बऱ्याचदा आपण चुकीच्या दिवशी नखं केस कापत असतो. लहान मुलं असू द्यात किंवा कामाला जाणारी माणसं असू द्यात, तीसुद्धा सुट्टीच्या दिवशी या सगळ्या गोष्टी करतात. तर कळत न कळत या गोष्टी चुकीच्या दिवशी केल्याने आपल्याला दोष लागू शकतो. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की नखं आपण कधी काढावीत आणि कोणत्या दिवशी काढावीत. तर नखं काढल्याने आपल्याला खरंच भाग्योदय होतो का? तर या संबंधित आज मी व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. चुकीच्या दिवशी नखं काढल्याने जीवनात गरिबी व दरिद्रता येऊ शकते. नखांचा संबंध शनिदेवांशी आहे. नखं अस्वच्छ असतील तर कुंडलीतील शनिदेव आपल्यावर कोपतो, त्यामुळे कामे होता होता बिघडतात, खोटा आळ येऊ शकतो. सोमवारी नखं काढणे शुभ समजले जाते. सोमवार हा महादेवांचा आणि चंद्रदेवाचा वार आहे. या दिवशी नखं कापल्याने व्यक्तीमधील तमोगुण कमी होतात, सोबतच घरातील आर्थिक स्थिती मजबूत बनते. मंगळवार हा हनुमान आणि मंगळ ग्रहाचा वार आहे. या दिवशी नखं काढणे अशुभ असते. मात्र तुमच्या डोक्यावर कर्ज असेल तर मंगळवारी नखं कापल्यास कर्ज कमी होते. बुधवार हा श्री गणेशांचा वार व बुधग्रहाशी संबंधित वार आहे. या दिवशी नखं अवश्य काढावीत. धनलाभ तर होतोच, सोबतच प्रगतीचा मार्ग देखील उघडा होतो. गुरुवार भगवान श्रीहरी श्री विष्णू आणि गुरुदेव बृहस्पतींचा वार आहे. या दिवशी चुकूनही नखे कापू नये, दुर्भाग्य पिछा सोडणार नाही. शुक्रवारी नखे काढणे शुभ समजले जाते. या वारी नखे काढल्याने नातेसंबंधात मधुरता येते, भौतिक सुखात वृद्धी होते. शनिवारी नखे कापू नयेत. या दिवशी नखे कापल्यास शनिदेव रुष्ट होतात, साडेसाती मागे लागते. शनिवारी नखे कापू नयेत. रविवारचा दिवस नखे काढण्यासाठी उत्तम मानला जातो. या दिवशी नखे कापल्याने भाग्य म्हणजेच नशिबाची साथ मिळू लागते. मात्र लक्षात ठेवा, उपवास व्रत असेल तर नखे चुकूनही काढू नका, व्रताचे संपूर्ण फळ मिळणार नाही. एकादशी, चतुर्थी, अमावस्या या दिवशी नखे कापू नयेत. रात्रीच्या वेळी नखे कापू नका. कुंडलीतील बलवान व शुभग्रह कमजोर पडू लागतात. परिणामी राहू, केतू, शनी या पापग्रहांचा प्रभाव वाढतो व जीवन कष्टमय बनते. नखे काढण्यासाठी सर्वोत्तम दिवस म्हणजे दशमी तिथी. एकादशीच्या आदल्या दिवशी दशमी तिथी येते. या तिथीला जया विजया शक्ती मनुष्यासोबत असतात. जर तुम्हाला बाधा, नजरदोष, घरात सतत आजारपण, कुणी काही केलेलं असेल तर दशमी तिथीला नखे नक्की कापा. या सर्व बाधा निघून जातील. पैसा येण्याच्या मार्गातील अडचणी दूर होतील, सोबतच भाग्योदय होईल. तर नखे कधी कोणत्या वारी काढावीत याबद्दल तुमच्या मनात आता कोणत्याही शंका राहिल्या नसतील. ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली? जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.